विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. M P S C booster या आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये एकशे वीस प्लस मार्क कसे आणायचे पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमचे चुकणार नाहीत. आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे M P S C booster. या टेलिग्राम चॅनलवरती आपण स्पर्धा परीक्षेची तयारीविषयीचं महत्त्वाचं मार्गदर्शन करत असतो, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की एकशे वीस प्लस मार्क आणण्यासाठी कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, कोणती पुस्तकं वाचली पाहिजे, अभ्यास कसा केला पाहिजे, कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, या सर्व महत्त्वाच्या गोष्टी आपण या व्हिडिओत पाहणार आहे.
महत्त्वाचं म्हणजे मागच्या वर्षीपासून पूर्व परीक्षेचा जो निकाल आहे तो पेपर वन वरून लागतो. सीसॅटचे मार्क यात पकडले जात नाहीत, त्यामुळे पेपर वन हा खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे, ज्याच्याशिवाय आपण पूर्व परीक्षा पास होऊ शकत नाही. हे का सांगतो तर आपल्याला महत्त्व लक्षात आलं पाहिजे म्हणून. तर राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस जर आपण पाहिली तर त्याच्यामध्ये कट ऑफ जो आहे तो साधारणतः एकशे पाचच्या वर लागला. तर आपल्याला साधारणतः एकशे वीस प्लसहून अधिक मार्क कसे येतील, कारण फायनल की वगैरेचा इम्पॅक्ट होऊन अनेकांची पूर्व परीक्षा मागच्या वेळेस पास नाही झाले ते लोक, त्यामुळं आपलं टार्गेट फिक्स पाहिजे की जास्त मार्क आपल्याला आले पाहिजे. मग ते येण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे तर आयोग मार्क्स आपल्याला देणार आहे ते प्रश्नांवरून देणार आहे. म्हणजे प्रश्न कशा पद्धतीचे येत आहेत, अभ्यास करताना आपण विचार हा पहिल्यांदा प्रश्नांचा केला पाहिजे की मी जो विषय घेतोय, समजा आपण सिलेबस आणि डिटेल गोष्टी पुढे बघणारच आहे, पण एक सुरुवातीला गोष्ट सांगतो की आपल्याला आपल्याला जे मार्क्स येणार आहेत ते प्रश्नांमधून येणार आहे, त्यासाठी नेमके प्रश्न कसे येत आहेत, काय येत आहेत हे कळलं पाहिजे. ते कळण्यासाठी साधारणतः जो नवीन सिलेबस आहे दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या परीक्षा आहेत त्यांचा आपण नीट अभ्यास केला पाहिजे त्या प्रश्नपत्रिकांचा. राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस यांचं प्रश्नपत्रिका विश्लेषणची आपली एक रेकॉर्डेड बॅच आहे. कारण राज्यसेवा पूर्व परीक्षा पास होण्याचं मुख्य कारण हे जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण न करणे हे आहे, त्यामुळे आपण ही बॅच सुरू केली. राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये कमीत कमी वीस मार्क तुमचे वाढतील हे पीवायक्यू अनालिसिस नीट केल्यानंतर, कारण प्रत्येक विषयामध्ये एकदा एक दोन चुका केल्या तर सात आठ विषय आहेत तिथं आपले वीस मार्क कमी होत असतात, त्या चुका कशा टाळायच्या. त्यानंतर राज्यसेवेचा जो आपला जो पेपर आहे तो आपला अभ्यास करून सुटत नाही, त्यासाठी तुम्हाला जुन्या पेपरवरून अननोन प्रश्नाची उत्तर कशी द्यायची आहेत, त्यानंतर काही कन्फ्युजन झालं तर काय डिसिजन घ्यायचं आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला ना पीवायक्यू अनालिसिस नीट केल्यानंतर कळणार आहेत. आणि पीवायक्यू अनालिसिस केल्यानंतरच कळेल की तुम्हाला कुठल्या विषयाचा अभ्यास कसा करायचा आहे. त्यासाठी हे पीवायक्यू अनालिसिस आहे ना हे खूप महत्वाचं आहे. अनेकांचं असं होतं की ते अभ्यास करतात परंतु परीक्षा हॉलमध्ये त्यांना जो प्रेशर वगैरे येतो तो सस्टेन होत नाही, त्यामुळे त्यांना प्री पास होणं कठीण होऊन बसतं. तर या सगळ्या गोष्टी आपण या पीवायक्यू बॅचमध्ये घेणार आहोत. तर आता आजच्या मुख्य टॉपिककडे येऊया की राज्यसेवा पूर्व परीक्षा एकशे साठ दिवसाचं नियोजन कसं पाहिजे.
तर पूर्व परीक्षेला साधारणतः आयोगाने सिलेबसमध्ये सात टॉपिक दिलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला टॉपिक दिला आहे चालू घडामोडीचा, राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय महत्वाच्या घडामोडी. तर चालू घडामोडीसाठी काय पुस्तक वापरायचे ते सांगतो. तुम्ही पृथ्वीचे मॅगझिन वापरू शकता किंवा इतर कुठले पण मॅगझिन जे आहेत किंवा बुक्स आहेत, इयर बुक्स आहेत, ते तुम्ही वापरू शकता. पण माझा प्रिफरन्स आहे की पृथ्वीचे मॅगझिन वापरा. तर याच्यामध्ये आयोग जे विचारताना चालू घडामोडी राज्यसेवा पूर्वला विशेषतः ह्या कंबाईनपेक्षा थोडेसे वेगळे आहेत. पूर्व परीक्षेमध्ये राज्यसेवेच्या या वर्षातल्या घडलेल्या खूप अशा मोठ्या ठळक घडामोडी ज्या क्वचितच घडतात अशा पद्धतीचे प्रश्न आयोगाने यापूर्वी चालू घडामोडीवरती विचारले. जसं की ब्ल्यू मून वरती एकदा प्रश्न आला होता, तो कधीतरीच घडतो. त्यानंतर काही महत्वाचे पुरस्कार जसं की Time Person of the Year पुरस्कार साधारणतः दरवर्षी आयोगाने विचारलेला आहे, तर तो पुरस्कार असेल. काही महत्वाच्या नेमणुका, युजीसी चेअरमन एक कोणाची नेमणूक झाली अशा पद्धतीचा प्रश्न आयोगाने विचारले मागच्या दोन वर्षामध्ये. तर महत्वाच्या नेमणुका, महत्वाच्या एकदम ठळक घडामोडी, अनेक वर्षातून घडणाऱ्या घटना या गोष्टी आयोग विचारताना दिसतंय. महत्वाच्या व्यक्ती, महत्वाचे पुरस्कार, साहित्य अकादमीवरती जे पुरस्कार आहेत त्यावरती वारंवार क्वेश्चन येताना दिसत आहेत. हे झाला अभ्यासाचा भाग की तुम्ही पृथ्वीमधून करायचे आहेत. परंतु चालू घडामोडीमध्ये घडणाऱ्या घटना खूप आहेत, लाखोच्या संख्येने घटना घडतात, करायच्या कुठल्या, त्याच्यासाठी तुम्हाला मागच्या चार वर्षाचे पेपर नीट बघा आणि त्यातून नेमके कुठले कुठल्या विषयावर क्वेश्चन आहेत ते बाजूला काढा. क्रीडा घडामोडीवरती क्वेश्चन विचारतो, क्रीडापटूंवरती, मॅक्स वर्स्टॅपनवरती विचारला होता जो रेसिंग कारमध्ये जो जो विजेते होता. तर तो आपल्या लक्षात येईल की काही मोजके टॉपिक्स आहेत, तर ते बाजूला काढा, तुमची वही बनवा. आता खूप दिवस आहेत आपल्याकडे, एकशे साठ दिवस म्हणजे खूप, म्हणजे ते पण कधी जातील कळणार नाही, परंतु खूप का म्हणतोय, ज्या ज्या गोष्टी झाल्या त्या सगळ्या गोष्टी आपण एकशे साठ दिवसामध्ये करू शकणार आहे. तर चालू घडामोडीला पृथ्वी मॅगझिन वापरा आणि नोट्स काढा चार वर्षाचे पेपर बघून. आणि सगळ्यात महत्वाचं, त्या चार वर्षाच्या पेपरचं अनालिसिस करणं गरजेचं आहे. म्हणजे पंधरापैकी आठ ते नऊ क्वेश्चन आपले येत असतात चालू घडामोडीतले, ते पण खूप चांगला अभ्यास केला तर. वरचे क्वेश्चन्स चे उत्तर येण्यासाठी आपल्याला ना दिलेल्या क्वेश्चन मधला काही डेटा आपल्याला हेल्प करतोय का, ऑप्शन मध्ये कुठला वेगळा ऑप्शन आपल्याला सांगतोय का की हे उत्तर आहे, किंवा आयोग काही असं वेगळ्या पद्धतीने तो ऑप्शन सेट करतोय का, ह्या गोष्टी कळल्या ना तर पंधरापैकी बारा तेरा मार्क आपल्याला येऊ शकतात, किंवा बारा तरी मार्क आले तर खूप चांगले मार्क आहेत. आणि हे कधी येतात, जर तुम्ही ते पीवायक्यूचं नीट केलं तर. तर त्यासाठी पीवायक्यू गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं आहे भारताचा इतिहास व भारतीय राष्ट्रीय चळवळ महाराष्ट्राच्या भारंशासह.
याच्यामध्ये जर बघितलं भारताच्या इतिहासामध्ये आयोग प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक भारताचा इतिहास या तीन टप्प्यामध्ये क्वेश्चन विचारताना दिसते. तर प्राचीनसाठी लुसेंट वापरा आणि सहावीचं भारताचे भारताच्या प्राचीन इतिहासाचं पुस्तक वापरा आणि जुने क्वेश्चन बघा. लक्षात की वारंवार तेच टॉपिक आहेत. महाजनपद असतील, गुप्त वंश आहे, त्यांच्यावरतीच हडप्पा संस्कृती आहे, यांच्यावरतीच क्वेश्चन्स आहेत. फार काही असे खूप व्हरायटी आहे त्याच्यामध्ये क्वेश्चनचे दिसत नाही. त्यासाठी मग इतिहासासाठी लुसेंटचं जे बुक आहे ते लुसेंटचं बुक खूप महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी खूप चांगल्या प्रकारे टेबल्स वगैरे दिलेले आहेत, तर टेबल्स नीट करा आणि जुने पेपर बघून जे जे टॉपिक्स आहेत त्याचे नोट्स काढा प्राचीन इतिहासचे. आणि आपला एक प्राचीन इतिहासच्या नोट्सचं एक रेकॉर्डेड लेक्चर आपण आपल्या युट्यूब चॅनलवर टाकलं, ते तुम्ही ऐकू शकता. मध्ययुगीन इतिहासात त्याच्यावर फार एखाद दुसरा क्वेश्चन येतो, फार येत नाही. तुगलक वगैरे, अल्लाउद्दीन खिलजी हे दोन चार काही महत्वाचे त्या काळातील राज्यकर्ते होऊन गेले, त्यांच्यावरतीच क्वेश्चन येताना दिसतोय. आणि अकबरावरती एखाद दुसरा किंवा जहांगीरवरती असे क्वेश्चन आलेले आहेत, फार क्वेश्चन नाही आहेत, एखाद दुसरा असेल. आणि भारताच्या इथे मध्ययुगीन पण लुसेंटमधून केलं तरी चालेल. भारताच्या इतिहासासाठी जो मुख्यसाठी तुम्ही जो तयारी करताय त्यातनं भारताचा इतिहास आपण करायचा आहे. भारताच्या इतिहासासाठी समाधान महाजन सरांचं पुस्तक आहे, ते तुम्ही वापरू शकता. तर तुम्ही जर ग्रोवर केलं असेल, त्याचे नोट्स असतील तर ते करू शकता. ग्रोवर बिपिन चंद्राच्या नोट्स तुम्ही बनवले असतील तर, किंवा तुम्ही समाधान महाजन सरांचं पुस्तक वापरून त्याच्या नोट्स बनवा, मुख्यालय त्याचा फायदा होईल. आणि इतिहास आजकाल बऱ्यापैकी मार्क्स देणारा विषय विषय ठरतोय मेन्समध्ये तरी. प्रीला पण साधारणतः निम्मे क्वेश्चन तरी आपण बऱ्यापैकी सोडवू शकतो जर अभ्यास केला तर. महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये समाज सुधारकावरती राज्यसेवा पूर्व परीक्षेला क्वेश्चन येताना दिसतात. समाज सुधारकांचा खूप चांगल्या प्रकारे अभ्यास केला पाहिजे. याच्यासाठी विपुल थोरमाटे सरांचं पुस्तक आहे, हा चांगला सोर्स आहे, कारण ते अनेक अशा बेस पुस्तकांमधून ते पुस्तक बनलेलं आहे. एक्झाम ओरिएंटेड बुक आहे. उगीच कुठले पण युनिव्हर्सिटीचे वगैरे मोठे मोठे पुस्तक वापरू नका महाराष्ट्राच्या इतिहासाला. कुठल्या पण एक्झामसाठी, प्री मेन्स कोणती एक्झाम असू दे, कंबाईन, राज्यसेवा, तुम्ही विपुल थोरमाटे सरांचं पुस्तक वापरा. आणि अकरावीचा इतिहास महाराष्ट्राचं, हे दोन पुस्तकं पुरेशी आहेत, त्याच्या नोट्स काढा. आणि इतिहासाला पण तेच आहे की जुने क्वेश्चन बघा, पंधरा मार्क्सचा हा टॉपिक आहे, यातले एक सात आठ क्वेश्चन अननोन वाटतात एक्झाम मध्ये, तर त्याची उत्तर आयोगाने कशी दिलीत मागच्या चार वर्षामध्ये, काय आपल्याला लॉजिक वापरून उत्तर काढता येईल, यासाठी एनालिसिस करा. आपली बॅच पण तुम्ही जॉईन करू शकता, <clears throat> सध्या फक्त दोनशे रुपयामध्ये आहे. त्यानंतर पुढचं आहे भूगोल. त्याच्यामध्ये महाराष्ट्र भारत जगाचा भूगोल आहे आणि त्याच्यामध्ये प्राकृतिक, सामाजिक, आर्थिक असे तीन घटक आहेत ज्याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतात. म्हणजे प्राकृतिक भूगोलामध्ये पृथ्वी निर्मितीचे विविध संकल्पना आहेत, सिद्धांत आहेत, त्याच्यावरती दरवर्षी प्रश्न आहेत. प्राकृतिकमध्ये भारताचे प्राकृतिक भूगोलावरती क्वेश्चन येऊ शकतात, पर्वतरांगा महाराष्ट्राच्या प्राकृतिक भूगोलावरती क्वेश्चन येऊ शकतात, महाराष्ट्रातील महत्वाचे पर्वतरांगा वगैरे, सह्याद्रीची निर्मिती, कोकण किनारपट्टीची निर्मिती. तर अशा पद्धतीचे प्रश्न प्राकृतिक वरती येत आहेत. त्याचबरोबर प्राकृतिकमध्ये मुख्यच्या परीक्षेमधले पण काही क्वेश्चन येताना दिसत आहेत, जसं की विविध कारक जे असतात, म्हणजे वारा आहे, समुद्र आहे, सागरी लाटा, हिमनद्या वगैरे यांच्यापासून कुठली कुठली भूरूपं बनतात. तर हा पाठ तुम्ही सौदीच्या सरांच्या पुस्तकांमधनं करा, मुख्यच्या पुस्तकामधून, तरी खूप चांगल्या प्रकारे त्याच्या नोट्स काढा. नोट्स असतील तर ठीक आहे, नाहीतर एक रिव्हिजनला खूप प्रॉब्लेम येतो. कुठलाही विषय असो, नोट्स तुमच्या तयार ठेवायचे. साठ दिवस आहेत तर याचा चांगल्या प्रकारे पुरेपूर वापर करा. एक दिवस सुद्धा वाया घालवू नका. नोट्स काढा, जेणेकरून सगळ्या एक्झामला तुम्हाला त्याचा फायदा होईल. असतील नोट्स तर त्याची रिव्हिजन करा. सध्या काही मेन्सचा अभ्यास करायची गरज नाही, कारण मेन्सला साधारणतः आठ महिने दिलेले आहेत. तर सध्या पूर्वचा अभ्यास खूप चांगल्या प्रकारे करण्याची गरज आहे. त्यामुळे पूर्वच्या तयारीसाठी हा जो एकशे साठ दिवस आहे त्याचा वापर चांगले सोर्सेस वापरून करा. भूगोलसाठी सौदी सरांचं पुस्तक वापरा. त्याचबरोबर स्टेट बोर्डची पुस्तक आहेत सातवी ते दहावी भूगोलाची, त्याचे नोट्स काढा. वारंवार क्वेश्चन त्यातनं येताना दिसत आहेत. अकरावी भूगोल आहे, प्राकृतिक साठी महत्वाचं आहे, पूर्व परीक्षेला खूप फायदेशीर पुस्तक आहे. प्राकृतिक भूगोल, जगाचा भूगोल वगैरे जे आहेत घटक त्यातनं खूप चांगल्या प्रकारे कव्हर होतात. आणि अकरावी एनसीईआरटी आहे तेही तुम्ही करू शकता. फिजिकल जिओग्राफी ऑफ इंडिया याच्यामध्ये भारताचा प्राकृतिक भूगोल खूप चांगल्या प्रकारे दिला आहे. त्याचबरोबर जनरल भूगोल पण आहे अकरावीचं, ते पण करा तुम्ही एनसीईआरटीचं. आणि अकरावी बालभारती जे आहे ते साधारणतः एनसीईआरटी वरूनच बनलेलं दिसतंय. दोघांपैकी कुठलं तरी एक पुस्तक करा, त्याच्या नोट्स काढा. भूगोलाला हे सोर्सेस आहेत, शालेय पुस्तक अकरावी पर्यंतची, सौदी सरांचं बुक. भूगोलासाठी अजून एक पुस्तक आहे, लुसेंटचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये भारताचा भूगोल त्याचे फॅक्ट्स त्यांनी खूप चांगल्या प्रकारे दिले आहेत. नदी उगमस्थानं दरवर्षी प्रश्न येताना दिसतोय. त्यानंतर भारतातील असे काही फॅक्ट्स आहेत, जसं की महत्वाचे अभयारण्य असतील, बायोस्फिअर रिझर्व्ह असतील किंवा इतर अनेक गोष्टी आहेत, ते त्यांनी चांगल्या प्रकारे कव्हर केलेले आहेत. तर भूगोलाला तुम्ही सौदी सरांचं पुस्तक, अकरावीचं पुस्तक आणि लुसेंट वापरा, सातवी ते अकरावीचं पुस्तक. आणि भूगोलाला पण तेच आहे की जुने क्वेश्चन आहेत साधारणतः चार वर्षाचे, तो बेस धरून अभ्यास करा. आणि अजून एक, सगळे जे विषय आहेत ना त्यांना दोन हजार बारा ते बावीसचे क्वेश्चन सगळे बघा. क्वेश्चन तर सगळे बघितले पाहिजे, परंतु जो अप्रोच ठरणार आहे तुमचा, म्हणजे अननोन क्वेश्चन मी कसे सोडवणार आहे हे ठरवण्यासाठी मात्र वीस ते तेवीसच्या प्रश्नपत्रिकांना बेस धरा, कारण तिथून साधारणतः एक वेगळ्या पद्धतीचे प्रश्न येताना दिसत आहेत. त्यानंतर इकॉनॉमी, इकॉनॉमीमध्ये आर्थिक सामाजिक विकास हा त्यांनी टॉपिक दिलेला आहे. त्याच्यामध्ये शाश्वत विकास म्हणजे ह्याच्यामध्ये सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स येतील, मिलियन डेव्हलपमेंट गोल्स येतील. दारिद्र्य, दारिद्र्यामध्ये भारतातील विविध दारिद्र्याच्या संबंधीच्या समित्या आहेत. त्यानंतर पॉवर्टी लाईन आहे, ॲब्सोल्यूट पॉवर्टी म्हणजे काय, त्यानंतर विविध जे काही दरडोई निकष ठरवले दारिद्र्य मोजण्यासाठी तेंडुलकर समितीचे वगैरे ते विचारतात.
समावेशन, इन्क्लुजन, इन्क्लुजन मध्ये समावेशनाच्या योजना आहेत, जसं जनधन योजना आहे, पेन्शनच्या योजना आहेत, अशा पद्धतीच्या योजना समावेशनमध्ये येत आहेत. लोकशाही, सामाजिक क्षेत्राचे उपक्रम म्हणजे गव्हर्नमेंटच्या स्कीम्स वगैरेच्या इन्क्लुजनसाठी त्याच्यावरती क्वेश्चन ह्या इकॉनॉमी येताना दिसतात. सिलेबस खूप मोजका दिला आहे त्यांनी आणि इकॉनॉमीचा असं आहे की मोजका सिलेबस केला, जुने पेपर नीट पाहिले, नेमकं क्वेश्चन काय विचारतात हे कळलं आणि उत्तरं कशा पद्धतीने द्यायची आहेत, काय एक्सपेक्टेड आहे उत्तरामध्ये आयोगाने, हे जुन्या प्रश्नावरून कळलं, इकॉनॉमी खूप मार्क्स देणारा विषय ठरतो. याच्यासाठी डिसले सरांचं पुस्तक वापरा, ते पुस्तक पुरेसं आहे. त्याचबरोबर चालू घडामोडीमधून काही स्कीम्स वगैरे कव्हर करा आणि जुन्या प्रश्नावर खूप चांगल्या पद्धतीने भर द्या. याच्यामध्ये अजून एक आहे की आयोग काही काही महत्वाचे टॉपिक आहेत, तुम्ही पी वाय क्यू बघितल्यावर कळेल की याच्यावरती दरवर्षी क्वेश्चन आहे. लोकसंख्या धोरण दरवर्षी प्रश्न आलेला आहे याच्यावरती. तर जुने पेपर पण बघा आणि तेवढेच टॉपिक करा, त्याचे नोट्स पण रिव्हिजन करा. इकॉनॉमी मार्क्स देणारा विषय आहे, त्याचे क्वेश्चन कधी कधी कळत नाहीत, इंग्लिशमधनं पण बघा आणि जुन्या पेपरवरून काय पद्धतीने उत्तर द्यायचे ते ठरवा. पुढचा घटक आहे मार्क देणारा पर्यावरण परिस्थितिकी, जैवविविधता, हवामान बदल. आणि सिलेबसमध्ये मेन्शन केले की याला काही विशेष अभ्यासाची गरज नाहीये. तर हा जो विषय आहे, पाच क्वेश्चन येतात त्या पर्यावरणावरती, सोपे प्रश्न असतात. जुने प्रश्न केले आणि त्याचं आपण व्यवस्थितपणे पाहिलं की कसे कोणत्या घटकावर क्वेश्चन आहे आणि तेच घटक केले तर आपल्याला मार्क्स येतात. त्याच्यामध्ये पर्यावरणासंबंधी झालेल्या महत्वाच्या परिषदा आहेत, त्यानंतर महत्वाचे काही इश्यूज आहेत, जसं की ओझोनच्या थराच्या मध्ये जे काही त्याला ओझोनला भगदाड पडलाय त्याच्यामध्ये जे काही विषय आहे त्याच्यावरती वारंवार क्वेश्चन येते. टर्मिनॉलॉजी आहे, इकॉलॉजी काय, इकोसिस्टम काय, ह्या पर्यावरणासाठी तुम्ही कुठलं पण पुस्तक वापरा बाजारातलं तरी चालेल, फक्त मेक शुअर करा की आपले सिलेबसचे मुद्दे आहेत आणि तुषार घोरपडे सरांचं पुस्तक वापरतात तुम्ही ते वापरू शकता. पर्यावरण फक्त असं आहे की पाच मार्काचा आपण साधारणतः निग्लेक्ट करतो आला तो करू नका, याला आपण प्रायोरिटीवरती घ्या. सामान्य विज्ञान हा वीस मार्काचा घटक आहे. केमिस्ट्री, फिजिक्स, बायोलॉजी या तीन घटकांवरती पाच सहा पाच सहाशे क्वेश्चन आहेत साधारणतः इथं दिसत आहेत. याला स्टेट बोर्ड किंवा एनसीईआरटीचे सातवी ते दहावीची पुस्तकं खूप चांगल्या प्रकारे करा. काही जण भस्के सरांचं पण पुस्तक करतात, ते तुम्ही करू शकता. विज्ञान जसे की वीस पैकी आठ ते नऊ क्वेश्चन बेसिक स्वरूपाचे क्वेश्चन असतात, सोपे असतात, त्यात मार्क्स येऊ शकतात. पण पुढचे जे दहा अकरा क्वेश्चन आहेत ते अवघड असतात, त्यात मार्क येणं कठीण आहे. परंतु आता असं आहे की फक्त पेपर वनचाच प्रीच्या निकालामध्ये विचार होतो, त्यामुळे प्रत्येक सेक्शनमध्ये चांगले मार्क आणणं गरजेचं झालं, त्यामुळे विज्ञानाला दुर्लक्षित करून चालणार नाही. ते दहा अकरा अननोन क्वेश्चन आहेत, त्यामध्ये मार्क येण्यासाठी पीवायक्यू वरती खूप चांगली कमांड पाहिजे की कशा पद्धतीने उत्तर आपल्याला द्यायचे आहेत अननोन क्वेश्चनची, जेणेकरून ते बरोबर येणार आहेत. त्यासाठी जुने क्वेश्चन नीट बघा. मी प्रत्येक विषयाला हेच सांगतो की जुने क्वेश्चन, तुम्हाला वाटेल की एवढं काय महत्वाचं आहे, पण एक लक्षात घ्या, जे जुने क्वेश्चन करणार आहेत ना तेच पास होणार आहे. जुने क्वेश्चन म्हणजे का नुसतं त्यांचा डेटा पाठ करणं, रट्टा मारणं असं नाहीये.
तुम्हाला क्वेश्चन बघायचा आहे, समजून घ्यायचा आहे, नेमकं विचारलं काय बघायचं. आपण खूप चुका करतो पेपरमध्ये, विचारलं असतं चूक ओळखा, आपण गडबडीत प्रश्न ओळखीचं वाटलं की बरोबर उत्तर गोल करून येतो, एक मार्क केला, अशा अनेक चुका आपण करतो. पूर्व परीक्षा पास न व्हायचं कारण म्हणजे अशा पद्धतीच्या प्रत्येक विषयातले एक दोन एक दोन चुका आहेत. आता हे सात टॉपिक आहेत, त्यात एक दोन एक दोन चुका आहेत, तर चौदा चुका तुम्ही केल्या, दोन मार्क एक प्रश्न आहे, चौदा दोन अठ्ठावीस मार्क तिथेच कमी होतात. म्हणजे तुम्ही जर चुका टाळल्या तर अठ्ठावीस मार्क वाढणार आहेत, तुम्ही कोणीही प्री पास होणार आहे. आणि त्या चुका टाळण्यासाठी तुम्हाला मेहनत घ्यायची आहे जुन्या प्रश्नांवरती. आणि तुम्हाला मदत करण्यासाठी आपली प्रीव्हायक्यू अनालिसिसची बॅच आहे दोनशे रुपयामध्ये, अनेकांनी लावली, तुम्ही लावू शकता. आता नियोजन, वेळेचं नियोजन हा एक महत्वाचा याच्यामध्ये घटक आहे. तर आपल्याकडे साधारण एकशे साठ दिवस आयोगाने दिलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला चांगल्या बुक्समधून अभ्यास करायचा आहे, रिव्हिजन करायचे आहे, टेस्ट सिरीज पण लावा एखादी, आणि जुन्या प्रश्नांचा आपल्याला खूप वेळा त्याचं ते काय म्हणतो आपण अनालिसिस करायचं आहे, त्यातनं आपला डेटा कलेक्ट करायचा आहे, आपले स्वतःचा अप्रोच लॉजिक बिल्ड करून ठेवायचा आहे आणि त्यानुसार आपला पेपर द्यायचा आहे. अप्रोच बिल्डिंग, लॉजिक बिल्डिंगचे अनेक बॅचेस आहेत, आपली पण आहे. त्यातनं फक्त काय करायचं आहे, आम्ही ज्या गोष्टी सांगणार आहोत त्या गोष्टी ऐकून तुम्ही स्वतःचं लॉजिक पण डेव्हलप करू शकता. म्हणजे मी जी गोष्ट सांगतोय ती तुम्ही त्या पद्धतीने करा, चालेल, परंतु तुम्ही स्वतः पण पेपर घेऊन बसला, स्वतः पण विचार केला तर तुम्हाला खूप फायदा होणार. कारण पेपरला क्वेश्चन नवीन असतात दरवर्षी, त्यांना तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये फेस करायचं आहे, तिथला प्रेशर तुम्हाला फेस करायचा आहे. तर त्या केसमध्ये चार दोन क्वेश्चन नाही आले तर आपण किती अभ्यास केला आणि तिथं जर आपला कॉन्फिडन्स लूज झाला तर पूर्व परीक्षा पास होत नाही. तर अशा सिच्युएशन पण कशा हँडल करायच्या आपण पीवायक्यू अनालिसिस बॅचमध्ये सांगितलेलं आहे, तर तुम्ही तेही करू शकता. आता एक नियोजन सांगतो नेमकं काय करायचं, कोणाला किती वेळ द्यायचा आहे, कसं करायचं आहे. तर साधारणतः मार्क्स देणारे जे विषय आहेत ते बाजूला काढा आणि कमी मार्क्स देणारे विषय पण बाजूला काढू. मार्क्स देणारे विषय आधी करून घ्या, म्हणजे कॉन्फिडन्स येईल आपल्याला. राज्यघटना खूप चांगल्या प्रकारे मार्क देतोय. पण याच्यामध्ये असं आहे की आयोगाने प्रश्नांची खोली, डेप्थ आता वाढवली आहे राज्यघटनेमध्ये आणि विज्ञानमध्ये सुद्धा. मग सांगायचं राहून गेलं की विज्ञानला जे अकरावीचं पुस्तक आहे त्यातून गणित येताना दिसत आहेत स्टेट बोर्डच्या बुकमधनं, तर ते पुस्तकं नीट करा. आता वेळ दिलेला आहे तर ते नीट केली पाहिजेत. आणि राज्यघटनेसाठी एम लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक वापरा किंवा काही जण कोळंबे सरांचं पण वापरतात, आणि ते डिटेलमध्ये करा. अजून एक चांगली रिडिंग करा, त्याचे नोट्स काढा, काढले असतील तर जुने पेपर बघा, मागच्या वर्षी विशेषतः पेपर बघा आणि बघा तुम्हाला अजून काय त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करायचे, त्यानुसार नोट्स इम्प्रूव्ह करा आणि वारंवार रिव्हिजन करा. क्वालिटी येते येते म्हणून आपण ठीक करत नाही, ठीक प्रकारे करत नाही, पंधरा पैकी कुठं तर नऊ दहा मार्क येतात आणि पाच मार्क चुकतात आपले. खरं तर हा विषय पंधरा पैकी तेरा चौदा मार्क मिळवायचा आणि तिथंच आपण जर मार्क्स नाही मिळवले तर पूर्व परीक्षा पास होणं कठीण जातं. त्यामुळं क्वालिटीला दुर्लक्षित करायचं नाहीये. क्वालिटीमध्ये जुने प्रश्न आहेत ते आपण सहसा बघत नाही, नुसतं थेरीच करतो. परंतु आपल्याला ऑब्जेक्टिव्ह टाईपचे एक्झाम द्यायचे तर प्रश्न बघायला पाहिजे, प्रश्न नीट बघा क्वालिटीचे.
तर तुम्ही राज्यघटना विषय करायला घेतला, जर समजा तुम्ही आधी केला असेल तर फार तर एक आठ दिवसामध्ये तुम्ही जर डेली पाच सहा तास अभ्यास जरी केला, आठ नऊ दिवसामध्ये हा विषय खूप चांगल्या प्रकारे होतो. त्याचे नोट्स वगैरे बनवा. विविध आयोग आहेत, काय एक एक्सेप्शनल गोष्टी विचारतो साधारणतः, त्याच्यामध्ये चुकवायचा प्रयत्न करतो. म्हणजे मूलभूत हक्काचे अपवाद काय आहे किंवा विविध आयोगांची वय जी आहे पाच पासष्ट आहे का पाच बासष्ट आहे, त्याच्यामध्ये आयोग चुकवतं. महत्वाच्या आयोगाच्या व्यक्तींच्या नेमणुका, महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहे किंवा पहिले अध्यक्ष कोण होते, अशा स्वरूपाचे प्रश्न आलेले आहेत. तर ते नीट बघा. काही मेन्सच्या परीक्षेचे प्रश्न पण येताना दिसत आहेत, जसं की राष्ट्रीय पक्षांवरती प्रश्न येताना दिसतोय. कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियावरती दोनदा प्रश्न आलेला आहे. त्यामुळे डेप्थ वाढलेली आहे पॉलिटीची, त्यामुळं एक आठ ते नऊ दिवसामध्ये पॉलिटी चांगल्या प्रकारे होऊ शकतो. त्यानंतर सुरुवातीला पॉलिटी करा. पॉलिटीने काय होतं, अभ्यासाला सुरुवात केल्यानंतर पॉलिटी हा आपला ओळखीचा विषय आहे, सोपा विषय आहे, तेव्हा अभ्यासाला बैठक बसते आपली. अभ्यासाला बैठक बसणं गरजेचं आहे. आणि एकदा का आपण बऱ्यापैकी चांगली सुरुवात केली तर इतर विषय पण आपले होऊन जातात, त्याला काही फार प्रॉब्लेम येत नाही. त्यानंतर पॉलिटी नंतर तुम्ही भूगोल घेऊ शकता. स्टेट बोर्डचा भूगोल जे बुक्स आहेत त्यांचे नोट्स काढा जुने प्रश्न बघून. याला साधारणतः एक पाच ते सहा दिवसामध्ये तुमचं होऊ शकतं. चार वर्षाचे जे पुस्तक आहेत आपली सातवी ते साधारणतः दहावी पर्यंतची, फार काही मोठी पुस्तकं नाही, छोटी छोटी पुस्तकं आहेत, त्यामुळं पाच सहा दिवसाला इनफ झाले. पण एकदा नोट्स बनले तर तुम्ही खूप चांगल्या प्रकारे त्याचा वापर करून चांगले मार्क्स आणू शकता. भूगोलला स्टेट बोर्डला तुम्ही पाच सहा दिवस दिल्यानंतर तुम्ही जे अकरावीचं पुस्तक आहे स्टेट बोर्ड किंवा एनसीईआरटीचं घ्या, त्याचे पण नोट्स काढा. त्यानंतर सौदी सरांच्या बुकमधून प्राकृतिक भूगोलवरती जे प्रश्न येतात ते तुम्ही कव्हर करू शकता. आणि जुने प्रश्न बघूनच ह्या सगळ्या गोष्टी करा. भूगोलला साधारणतः आठ नऊ दिवसामध्ये तुम्ही भूगोल करू शकता. त्यानंतर इकॉनॉमी जो आहे देसाई सरांच्या पुस्तकातून आपल्याला करायचा आहे, जुने प्रश्न बघून त्याचे नोट्स काढा. इकॉनॉमी पण आठ ते दहा दिवसामध्ये होऊ शकतो. त्यानंतर पर्यावरण आहे, पर्यावरण पण तीन ते चार दिवसामध्ये हा चांगल्या प्रकारे होऊ शकतो. आता दिवस थोडेफार एक दोन गेले तर जाऊ द्या जास्त, पण चांगले नोट्स काढा विथ पीवायक्यू रेफर करून. इतिहास आहे, इतिहासामध्ये प्राचीन इतिहास, त्यानंतर मध्ययुगीन आणि भारताचा इतिहास. इतिहास हा थोडासा मोठा टॉपिक वाटतोय तो, मार्क्स येण्याची गॅरंटी कमी आहे, पण टॉपिक खूप मोठा आहे इतिहासाचा. प्राचीनचं जे आहे लुसेंटचा सोर्स, तो तुम्ही जर करायला गेला तर साधारणतः तीन दिवसामध्ये तो होऊ शकतं विथ नोट्स. त्यानंतर भारताचा इतिहास समाधान महाजन सरांचा, तो मुख्यतः सिलेबस बघून करा. त्याला एक साधारणतः आठ दिवस लागतील तुम्हाला व्यवस्थितपणे करायला. आठ दिवसामध्ये खूप चांगल्या प्रकारे इतिहास होऊ शकतो. काही टॉपिक्स तुम्ही ग्रोवरमध्ये पण रेफर करा जर समाधान महाजन सरांच्या पुस्तकात नसतील तर. माझं मत आहे की इतिहासाला तुम्ही मुख्यच्या दृष्टीने आत्ताच करून ठेवा. इतिहास मुख्यचा जो सिलेबस दिला ना तो सगळा इतिहास आता करा. वेळ आहे आपल्याकडे, दहा बारा दिवस गेले तर गेले, इतिहासाला खूप चांगल्या प्रकारे करून ठेवा.
जेणेकरून कुठल्याही एक्झामला इतिहासाला तुम्हाला फायदाच होणार आहे. आणि याच्यामध्ये अकरावीचं पुस्तक, थोरमाटे सरांचं पुस्तक आणि महाजन सरांचं पुस्तक, यात जे रिपीट रिपीट होणाऱ्या गोष्टी आहेत त्या लिहू नका, तरी कुठल्या तरी एकातनच लिहा. साधारणतः इतिहासाला दहा ते बारा दिवस द्या, कारण मुख्यचा इतिहास आत्ताच करून घ्या विथ नोट्स. त्यानंतर चालू घडामोडी जो आहे ना तो तुम्ही प्रत्येक महिन्याचे मॅगझिन जे आहेत साधारणतः एक्झामच्या आधी एक वर्षापर्यंत तुम्ही करायचं आहे. तर आता एप्रिलमध्ये आपली एक्झाम आहे, तर साधारणतः मे पासून दोन हजार तेवीस मे पासून आपल्याला चालू घडामोडी करायचे आहेत. तर त्या प्रत्येक महिन्याचे नोट्स काढा मॅगझिन घेऊन. आणि याला की ह्याला पण तुम्ही एक असं डेडिकेटेड वेळ द्या आठ दिवसांचा, किंवा तुम्ही काय करू शकता रोज दोन तास वगैरे असं पण काही लोक करतात, तसंही तुम्ही करू शकता. पण शक्यतो मी सांगेन की असं करण्याऐवजी काय करा, आता सध्या जे अवेलेबल आपल्याकडे मॅगझिन्स आहेत, आता नोव्हेंबर आहे तर साधारणतः आपल्याकडे पाच ते सहा महिन्याचे मॅगझिन्स आहेत. पाच सहा महिन्यातले काय करायचे, सगळे पुरस्कार आधी लिहून काढायचे, पाच महिन्याचे मॅगझिन समोर ठेवायचे, सगळे महत्वाचे पुरस्कार लिहायचे, सगळ्या संरक्षणातल्या घडामोडी लिहायच्या, सगळ्या व्यक्तींचे जे काही दिले ते लिहायचे. पाच पाच महिन्याचे तुम्ही ठेवून करून लिहू शकता. म्हणजे पहिल्या मे मधले व्यक्ती आणि पुरस्कार लिहिले समजा, परत जून मधले व्यक्ती पुरस्कार लिहा, जुलै मधले लिहा, ऑगस्ट मधले लिहा, असं नोव्हेंबर पर्यंत या. मे मधले तुम्ही समजा संरक्षणाच्या घडामोडी लिहिल्या, मग जूनच्या लिहा, मग जुलैच्या लिहा, असं एकत्र लिहा सगळं. म्हणजे सात आठ सात आठ पानामध्ये एक एक टॉपिक सगळा तुमच्या मागच्या पाच सहा महिन्याचा बसेल. आणि आता पुढचे येणारे जे महिने आहेत त्याचं काय करा, फक्त समजा आता डिसेंबरचं मॅगझिन आला तर डिसेंबर व्यक्तीच्या घडामोडी आपल्या जुन्या व्यक्तीच्या नोव्हेंबरच्या खाली लिहून टाका. त्यांचे स्पोर्ट्सचे काही अवॉर्ड्स आहेत ते सगळे स्पोर्ट्स एकत्र लिहा. असं एकदा एकदा घेऊन बसला ना त्या विषयाची लिंक लागते. स्पोर्ट्स तर स्पोर्ट्सच करायचे पाच सहा महिन्यांचे, म्हणजे लिंक लागते आणि पाठ होऊन जातं. अशा पद्धतीनं तुम्ही चालू घडामोडीचा विथ नोट्स अभ्यास करा. याला पण जर तुम्ही सलग देऊन बसला, समजा की मी आता बसलोय आणि आठ दिवसात मागच्या सहा महिन्याचे करतो, तर होऊ शकतं विथ नोट्स याला पण आठ दिवस आपण देऊ शकतो. तर किती दिवस लागतात आपण जर काउंट केलं, सात टॉपिक आहेत आपल्याकडे, आठ आठ दिवस दहा दहा दिवस जर दिले आपण इथून विथ आणि एक टाइम टेबल बनवा रिटर्न मध्ये, तर साधारणतः सत्तर दिवसामध्ये तुमचा विथ नोट्स खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतो. सायन्सला पण साधारणतः दहा दिवस पुरेसे आहेत. असं सात टॉपिकचे सत्तर दिवस तुम्हाला होऊ शकतात. आणि समजा तुम्हाला जास्त लागले, एक दहा बारा दिवस अजून जास्त लागले, ऐंशी नव्वद लागले, पण विथ नोट्स तुमचं झालेलं आहे तर पुढं जवळजवळ तेवढेच दिवस उरतात, एक ऐंशी दिवस उरतात. तर ह्या ऐंशी दिवसामध्ये तुमचे दोन तीन आरामात रिव्हिजन होऊ शकतात आणि तुम्हाला खूप चांगला स्कोर येऊ शकतो. एखादी टेस्ट सिरीज पण लावा. आणि सगळ्यात महत्वाचं की पी वाय क्यू जे आहे ते नीट करा. यासाठी आपली बॅच आहे, मी अजून एकदा सांगतो, कारण पी वाय क्यू वरून तुमचे किमान दर विषय प्रत्येक विषयाला सात विषयात दोन दोन मार्क क्वेश्चन जरी वाढले तर चौदा पंधरा क्वेश्चन तर तुम्ही एक्स्ट्रा बरोबर आणू शकता. तीस मार्क तुम्ही जास्त आणू शकता. एकशे वीस एकशे वीस पंचवीस प्लसचं टार्गेट ठेवायचं असेल पी वाय क्यू तुम्ही दुर्लक्ष करू शकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही प्लॅनिंग करून अभ्यास करा.
प्रीमध्ये तुमचा खूप चांगला स्कोर येईल, तुम्हाला चांगले मार्क्स मिळणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मला व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.